जर तुम्हाला पूर्ण बॉडीचा फॅट कमी करायचा आहे, तुमचा पोटाचा घेर कमी करायचा आहे, पण तुमच्याकडनं जास्त एक्सरसाइज होत नाही, एक एक्सरसाइज करणार आहात का? तर मी आज फक्त एक एक्सरसाइज दाखवते. एक एक्सरसाइज तुम्ही किती 3 वेळेस करू शकता वेगवेगळ्या पद्धतीने. मॅटवर करू शकता, अजून दुसऱ्या पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. एक एक्सरसाइज मी आज तेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात तेच तुम्हाला फॉलो करायचं आहे. एक राऊंड तुम्हाला 50चा आणि असे 50चे 2 किंवा 3 सेट तुम्ही आरामात करू शकता. ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी होणार आहे. जर तुमचा बॉडीचा फॅट नाहीये, फक्त पोटाचाच घेर आहे, तर तुमचा पोटाचा घेर कमी होऊन बॉडीची छान अशी टोनिंग होणार आहे आजच्या एका एक्सरसाइजने. तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल तर आजच्या एक्सरसाइजने आराम भेटणार आहे. पाठदुखीचा त्रास असेल तर आराम भेटणार आहे तुम्हाला आजच्या एक्सरसाइजने. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक केलं तर माझ्या रोजच्या नोटिफिकेशन तुम्हाला येणार, कारण की मी रोज वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज, डाएट प्लॅन सगळं काही व्हिडिओज चॅनलवरती घेऊन येत असेल तर तुम्हाला नक्कीच डेफिनेटली तुम्हाला वजन कमी करायचं असेल चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे, म्हणून चॅनल सबस्क्राईब पण करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय आजूबाजूला, तर नोट करून घ्या, आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर. आता जास्त वेळ न घालवता आपण एक्सरसाइजला सुरुवात करायची. राऊंड तुम्हाला सांगितले किती तुम्ही घेऊ शकता. आता ही एक्सरसाइज मॅटवरती मी करून दाखवते पहिले. तर तुम्हाला ही एक्सरसाइज सकाळी करायची खाली पोटाने, ठीक आहे. तुमच्याकडे वेळ नाहीये, दुसरे एक्सरसाइज आहेत तेव्हा तुम्ही जेवण झाल्यावरती 1-1.5 तासांनी करा किंवा जेवणाच्या अगोदर अर्ध्या तासांनी तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. इव्हन तुमच्याकडे वेळच नाहीये, तुम्ही संध्याकाळी रात्रीची पण ह्या एक्सरसाइज करू शकता, आरामात करू शकता. फक्त जेवण झाल्यावरती 1-1.5 तासाचं अंतर पाहिजे. तर चला जास्त वेळ न घालवता पटकन आपण या पोझिशनमध्ये यायचंय. थोडंसं बॉडीला ह्या पोझिशनमध्ये आणायचं आणि ह्या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. थोडंसं ह्या पोझिशनमध्ये करण्याचं कारण असं आहे की लगेच आपली कंबर वाकत नाही, म्हणून आपण ह्या पोझिशनला थोडंसं कमरेची लवचिकता वाढवून घ्यायची. आता इथे आपल्याला यायचंय पर्वतासनमध्ये. ह्या पोझिशनमध्ये आलोय आपण. आता तुम्हाला वाकता येईल तितकं तुम्ही वाकायचंय. ही एक्सरसाइज एकच एक्सरसाइज आहे ना, पूर्ण बॉडीचा फॅट कमी करते. तर तुम्ही ह्या पोझिशनमध्ये आलात, इथे श्वास सोडलेला आहे, इथे श्वास घ्यायचा. आता इथे तुम्ही पाय गुडघे जमिनीला न लावता तुम्ही भुजंग आसनमध्ये जायचंय, एकदम प्लँक पोझिशनमध्ये. भुजंग आसनमध्ये जा किंवा प्लँक पोझिशनमध्ये जा, पण तुम्हाला पाय जमिनीला न लावताच जायचंय. थोडासा बॉडीला पेन होईल सुरुवातीला, तुम्ही 20चा राऊंड पण करू शकता. 1 2 श्वास घ्यायचा आहे, इथे श्वास सोडायचा आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे मी मॅटवरती म्हणजे जमिनीवरती करून दाखवलं. तुम्हाला जर थायरॉइड वगैरे असेल ना तर तुमच्यासाठी पण ही एक्सरसाइज एकदम परफेक्ट आहे. आता मी तुम्हाला अजून या पोझिशनमध्ये तुम्ही भिंतीजवळ जायचं आणि याच पोझिशनमध्ये पायाला जोडून घ्यायचं. खाली पाय जोडलेले आहेत मी आणि हात या पोझिशनमध्ये स्ट्रेटमध्ये आणि बघा 1 2. खूप प्रेशर येते पोटावरती, हातावरती, पायावरती. श्वास घ्यायचा, इथे सोडायचा. 3 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता भिंतीजवळ उभं राहून पण तुम्ही ह्या एक्सरसाइजचे 3 सेट केलेत, 50-50चे असे 3 सेट. तर 50-50चे 3 सेट कसे करायचे, 50 वेळेस करून झाली तर 20 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा, वापस 50 वेळेस करून 20 सेकंदाचा ब्रेक, असे 3 सेट तुम्ही करू शकता. आता ज्यांना भिंतीला पकडून पण होत नाहीये तर तुम्ही असं चेअरला पकडून पण आरामात करू शकता. या पोझिशनमध्ये यायचं, इथे नाही पकडायचं चेअरला, इथे पकडायचं. या पोझिशनमध्ये पाय जोडून घेतले, अंतर आहे हाताचं आणि पायाचं, बॉडीचं, चेअरचं. इथे श्वास सोडलेला आहे आणि इथे घेतलं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
तर पूर्ण राऊंड आपले कंप्लीट झाले तिन्ही. मी तिन्ही तुम्हाला जमिनीवरती, भिंतीवरती, चेअरवरती करून दाखवलं. चेअरवरती नसेल तर तुम्ही एखादा स्टूल वगैरे पण किंवा असा सोफ्याला पकडून पण तुम्ही हे करू शकता. एवढं तुम्ही या तिन्ही पण वेगवेगळे व्हेरिएशन दाखवले ना एका एक्सरसाइजचे, हे तिन्ही पण तुम्ही सोबत करू शकता. असे एक एक 50-50 राऊंड घेऊन तिन्ही सेट तुम्ही आरामात करू शकता. जसं कम्फर्टेबल आहे तुम्ही एक्सरसाइज करायच्या आहेत आणि खाण्यावरती कंट्रोल पण करायचा आहे. खूप चांगला पोटावरती प्रेशर येत आहे आणि पूर्ण बॉडीचा फॅट पण कमी होतोय. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा, परत सांगते, आणि भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.